हॅलो नमस्कार. तर चला आज ना आपण एक मस्त असा पारंपरिक पदार्थ बघूया जो मोस्टली आजी पणजीपासून चालत आलेला आहे. आता घरात पुष्कळ वेळा काय होतं ना, संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा ना काही असं हलकं आणि लाईट खावंसं वाटत असेल ना, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. हे आहे आपले गाकर, जे नॉर्मली ना तूप साखर पोळी करतो ना आपण त्याच्यासारखेच आहेत, थोडंसं पद्धत वेगळी आहे बनवण्याची. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. करायचं काय आहे ना, इथे मी एक cup plus one fourth cup गव्हाचं पीठ घेतलं आहे. नॉर्मल गव्हाचं पीठ ज्याची आपण चपाती करतो. त्याच्यामध्ये मी तीन चमचे साखर घातली आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि तीन चमचे मी याच्यामध्ये तेल घेणार आहे. तर हे जे तेल आहे हे नॉर्मल आहे, गरम वगैरे काही करायची गरज नाही. प्लस साखर जी आहे तीसुद्धा मी नॉर्मलच घेतलेली आहे, पिठी साखर वगैरे काही करून घेतलेली नाही आहे. आता हे सगळं घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे तेल आपण घातलं आहे ना हे पूर्ण पिठामध्ये चांगलं मिक्स होऊन जाईल. त्याच्यानंतर मग आपण याला भिजवणार आहोत, तोच तर याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगला. थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक डो बनवून घ्यायचा आहे. तर इथे ना मला एक अर्धा वाटी पाणी प्लस वरती एक तीन चमचे पाणी लागलं. आता गव्हाची जी क्वालिटी असते त्याच्यावर सुद्धा डिपेंड करतं, कधी पाणी जास्त लागू शकतं, कधी पाणी कमी लागू शकतं. तर नॉर्मल जशी आपण चपातीसाठी किंवा पोळीसाठी बनवतो ना तशी आपल्याला बनवून घ्यायची आहे. सेमी सॉफ्ट, खूप घट्ट नाही, खूप सॉफ्ट नाही, मधलं करून घ्यायचं आहे. आता ह्याला एक दोन मिनटं आपण असंच हाताने मळून घेऊया आणि एक दहा मिनटासाठी आपण ह्याला रेस्ट देणार आहोत. आता हे जे गाकर आहेत ना हे तुम्ही नुसतेसुद्धा खाऊ शकता, असे छान बाहेरून कडक आणि आतून सॉफ्ट असे लागतात. आता तुम्ही ते बघू शकता, मी तुम्हाला दाखवते स्क्रीनवर की आपल्याला कणिक किती सॉफ्ट हवी आहे ते आणि किती घट्ट हवी आहे ते. आता ह्याला दहा मिनटं रेस्ट देऊया. आता हे जे आहे ना हे केळाचं शिकरण असतं ना, केळाचं कालवण म्हणतो आम्ही, त्याच्यासोबतसुद्धा हे छान लागतं खायला किंवा नुसतं दुधासोबतही छान लागतं. तर दोन्ही पद्धतीने तुम्ही हे खाऊ शकता. आता हे आपलं दहा मिनटं मुरून झालेलं आहे, तर याला आपण आता एकदा मळून घेऊया. थोडंसं मी तेल हाताला घेतलं होतं आणि मग याला मळून घेतलं आहे. आता ह्याचे ना एक गोळे करून घ्यायचे आहे, एक मीडियम साईजचे गोळे करून घ्यायचे आहे, फार मोठे पण नाही आणि फार छोटे पण नाही. तर ह्याचे गोळे केल्यानंतर ना आपण ह्याला हाताने असं चांगलं गोळा करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने ना ह्याला चपटं करून घ्यायचं आहे. खूप जोर लावायचा नाही, नाहीतर ते फुगणार नाही. आता ह्याच्यामध्ये ना सोडा वगैरे काहीही घालायची गरज पडत नाही, हे असेच छान टम्म फुगतात तव्यावर टाकल्यानंतर. हे बघा, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर मी कुठल्या पद्धतीने ह्याला प्रेस करते आहे आणि कशा पद्धतीने करते आहे. तसंच करायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने आपण हे सगळे करून घेऊया. हलका गोळा करून घ्यायचा, जास्त वाटत असेल तर थोडंसं काढून घ्यायचं. हलक्या हलक्या हाताने म्हणजे फक्त बोटाने थोडंसं तेल लावायची गरज पडली तर तेल लावू शकता तुम्ही हाताला, म्हणजे की हे चिपकणार नाही आणि चांगले त्याचे फ्लॅट असे गोळे बनून तयार होतील. आता हे सगळे आपले करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता याची जाडी किती आहे. तवा घेतला आहे मी, तव्यावरती तेल घालायचं आहे.
तवा फार तापलेला नको आहे आपल्याला, नॉर्मल तवा तापलेला हवा आहे. त्याच्यावरती एक एक करून आपण हे गाकर घालूया. तवा जो आहे तो पूर्ण लो फ्लेमवर ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर कुठेच करायचा नाही. अशा पद्धतीने आपण हे ठेवून द्यायचे. सगळे बरोबर प्लेस्ड करून झाले की ह्याच्यावर ताटली झाकायची आणि एक पाच मिनटं आपण ह्याला असंच झाकून ठेवून देणार आहोत. फ्लेम जी आहे ती लो असणार आहे, कुठेच वाढवू नका. एक पाच ते सहा मिनटानंतर हे बघा, ह्यांची एक साईड चांगली शिजलेली आहे, प्लस हे थोडेसे फुगलेसुद्धा आहे, तुम्हाला दिसत असेल, छान असे फुगून आले आहेत वरती. आता हे दोन्ही साईडने आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे. दुसरी साईड भाजताना ताटली झाकायची गरज नाही आहे, हलक्या हाताने प्रेस करून तुम्ही याला बनवून घेऊ शकता. दोन्ही साईडने छान लालसर झाले की मग आपण याला काढून घेऊया. तर हे बघा आपले हे झालेले आहे, आता आपण याला काढून घेऊया. आता हे ना असे सुद्धा खायला खूप टेस्टी लागतात. आमच्याकडे मुलांनी असेच संपवले हे नुसते खाऊन, फार छान लागतात. किंवा ह्याला दुधासोबत कसं खातात ते सुद्धा तुम्हाला दाखवते मी, तो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी, हे छान असे कडक झालेले आहे आणि आतून ना तेवढेच सॉफ्ट आहेत, एकदम छान असे लागतात हे खायला. आणि ह्याच्यामध्ये साखर असते, ती साखरसुद्धा आपण शिजवतो तेव्हा कॅरमलाइज होते, त्यामुळे ते अजून अशी क्रंचीशी टेस्ट येते याला. तर हे बघा आतून हे छान शिजले आहे. आता खाताना तुम्ही हे असं प्लेटमध्ये ना ह्याला हलकं कुचकरून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये दूध घालायचं. आवडत असेल थोडी साखरसुद्धा वाढवू शकता, म्हणजे घालू शकता. आणि मग ह्याला खायचं, खूप टेस्टी लागतं. संध्याकाळी वगैरे तुम्ही हे बनवून खाऊ शकता. सिम्पल आहे, हेल्दी आहे आणि एकदम लाईट वेट आहे आणि पोटभरीचंसुद्धा आहे. तर मुलांनासुद्धा अशा गोष्टी आवडतात, त्यामुळे तुम्ही त्यांनासुद्धा हे देऊ शकता. तर हे बघा अशा पद्धतीने हे खायचं, खूप टेस्टी लागतो. सो रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटते ते मला कमेंट करून सांगा. Thank you.